नमस्कार, लाईव्ह मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे नक्की शेअर करा. तर आज दिनांक 2 डिसेंबर 2020. तर सर्वांना विनंती आहे की कृपया तारीख बघूनच बाजारभाव बघत जा. काही ठिकाणी जे आहे तारीख कट करून बाजारभाव कालची दाखवली जातात. तर कृपया सर्वांना विनंती आहे की तारीख बघूनच आपण बाजारभाव बघत जा. तर लासलगावमध्ये लाल कांदा सरासरी 3100 तर जास्तीत जास्त 3701 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. तर लासलगावमध्ये जे आज 2160 क्विंटलची आवक लाल कांद्याला आलेली होती. नंतर लासलगावमध्ये उन्हाळी कांदा सरासरी 2800 तर जास्तीत जास्त 3400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज गेलेला आहे. तर लासलगावमध्ये उन्हाळा कांद्याला 3300 क्विंटलची आवक आलेली होती. नंतर खेड चाकणमध्ये सरासरी 3000 तर जास्तीत जास्त 3500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. तर या ठिकाणी एकूण 350 क्विंटलची आवक आलेली होती. तर मित्रांनो, हे होते आज महाराष्ट्रातील दुपारी 12 वाजेपर्यंत आलेले बाजारभाव. तर मित्रांनो, बाजारभाव बघताना आपण कमीत कमी जास्तीत जास्त आवक किती आलेली आहे ते सर्वांनी बाजारभाव जे आहे ते आजचेच आहे की नाही याची खात्री करून घेत जा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.